प्रॅक्टिस देताना
सुमित खापरे म्हण.
दोन तीन पावलांचा पंचांच्या डाव्या सुटून मारा करणार तो सुमित, त्याचा सामना नाही. पप्पा चुकला काय? पप्पा काय पण सांगतो सुमित, काय दोन तीन पावलांचा रनअप.
अरे पण तुला समजतंय ना. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आज पुन्हा एकदा थेट मैदानातून. तर आज आहे Match चा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसात एक ग्रामपंचायत संघ खेळवणार आहे आम्ही. ते
आम्ही काल लय काम केलंय.
हा
ह्या ब्लॉगरने काही काम केलंय नाही, तो फक्त हंपर होता, फक्त उभं राहून पाण्याची बॉटल संपवत होता, एवढंच केलंय त्याने.
काय काम नाही केलं, हंपर होतोय तिकडे. काय उगाच काय उगाच कशाला उगाच लोकांना काय पण सांगतोस रे, कशाला उगाच.
हाय तेच सांगतोय गाईस, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा.
हा हो. तर गाईज आज आम्ही थोडंसं मैदान पुढे घेणार आहे, कारण काल आहे ना लेग साईडला बॉल जातच नव्हते बाहेर, षटकारच्या बाहेर जातच नव्हते. त्याच्यामुळे थोडं आम्ही आज इकडे इकडे आहे ना इकडे थोडंसं जवळ घ्यायचं म्हणतोय. बघूया काय म्हणतात पोरं. तर पुढं केवढं पुढे घ्यायचं हा एवढंच.
एवढं बस झालं, बस झालं.
तर मित्रांनो हे बघा, हे पहिलं मैदान आहे आणि हे आता इथे हे एवढं थो थोडंसं जवळ घेतलेलं आहे. बघूया आज तरी षटकार मारतायत काय. हा बरोबर आहे, हा इथं बरोबर आहे, हा बरोबर, हा
मी परवा सांगित होतो, ऐकत नाही रे.
हे बरोबर आहे.
हे जरा याच्यावर वालू टाक.
आणि मित्रांनो या साईडला आहे ना, या साईडला लघवीला वगैरे जाऊ नका. ही जागा जरा देवाची आहे ना रे, देवाची जागा आहे, देवाची देवाची गोष्ट नाही.
देवाचे गोटणे.
या साईडला जाऊ नका प्लीज.
हे रसा आहे रे,
हा मग ही टाकू टाक टाकूया टाकूया.
नाही दिसत नाही. ए हे आणायचा पांढरे सिमेंट आणायचा.
दिसत ना पांढरे cement, white cement, white cement.
Hello, Nilesh काप निलेश सांडीम यांचं कमिटीतर्फे स्वागत. आपली ॲडव्हान्स मध्ये एंट्री फी भरून द्यायची आहे.
खाली बघ, हाय खाली कुठं आहे ते?
दिले का लंक्याला?
कधी कधी कसले कसले केलेस
रात्री गेले जिपे
उधार आम्ही खेळवत नाही.
कसले केलेस ते माझेच माझेच हजार रुपये, माझेच हजार रुपये, माझेच हजार रुपये मला देऊन म्हणतो एंट्री फी दिली.
इंटर ए अंक्याचा जीपे चेक करा.
हे आमची छोटी गँग, हे बघा.
एक रंगी एक शिंगी. अमावस्या आणि अमावस्या आणि पौर्णिमा.
याला आहे ना, याला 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 बैलाचा नाद भरपूर आहे, बैलाचा.
ए ए अनु, अमावस्या आणि पौर्णिमा,
आणि नको
ती अमावस्या पौर्णिमा.
ही पौर्णिमा आणि अमावस्या, अमावस्या आणि पौर्णिमेचा अर्थ कळतो कळतो काय सांग मला, सांग बघूया.
पौर्णिमा ही अमावस्या.
हा सांग, पौर्णिमा म्हणजे काय असतं? पौर्णिमेला काय असतं? चंद्र पौर्णिमा.
काय असतं माहिती आहे? सूर्य बिर्य काय तर हवा सूर्य नव चंद्र चंद्र हवा माहिती ते काय तर होतं बघ.
काय होतो? काय होतो?
आता काला पडतो तो, नंतर परत असा उजळतो तो, त्याला म्हणतात पौर्णिमा.
हा. पौर्णिमेला चंद्र कसा असतो तेवढंच मला सांग.
हम्म?
सांग.
थोडा एकदम असा ना आपला एलईडी कसा असतो, एलईडी असा एकदम खुलून दिसतो.
हा, आणि अमावस्येला?
अमावस्येला एकदम काला कुट्ट असतो.
समजलं. मित्रांनो, याला माहिती आहे, म्हणजे काहीतरी माहिती आहे.
जरा होतंय ना.
मग त्या झेंडा बा आतमध्ये घे.
नाही, तो बरोबर आहे, तो बरोबर आहे.
बाहेर काढायला लागेल तिथे.
नको.
हा, तीच काहीतरी इकडे आत गेलं वाटतं.
होय.
इथं घेऊ ना. हा बघ, आपण उभा आहे इथं ना, इथं ना इथं.
इथं इथं एवढ्यात घे, खाली दे, खालची काठी दे.
तुटला आहे म्हणून मी.
हम्म, बघ बघ रे प्रताप.
आता बरोबर
पुस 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 आहे, पुस. आहे. टेनेक्स आहे, टेनेक्स आहे. नाही जाणार, नाही जात, नवीन असतात.
मैदान ठेवूया.
हा.
यांच्या वेळी फक्त तो मैदान ठेवूया.
हा, तुझ्या वेळी होईल, चालेल ना? हा.
चार चार रन धावून काढू आम्ही.
हा, चार चार आठ काढ. फेस निघल तेव्हा समजेल तोंडात. आणि कुठून कुठून निघल ना ते आता मी याच्यात सांगत नाही.
वीस रन पण नाही इथं.
अरे थांब.
वीस रन पण नाही होत. जो ये तू तू ह्याचा माणूस आहेस, किल्ल्याचा माणूस आहे.
सुमित खापरे म्हण.
दोन तीन पावलांचा पंचांच्या डाव्या सुटून मारा करणार तो सुमित, त्याचा सामना नाही. पप्पा चुकलं काय? पप्पा काय पण सांगतो तू. तुम्ही काय दोन तीन पावलांचा रन.
अरे पण तुला समजतंय ना?
पप्पा तुम्ही पप्पाने चुकवलं. पप्पा तुम्ही काय
हॉटेल बोल.
अमावस्या, अमावस्या, अमावस्या.
स्वरा स्वरा स्वरा.
नाही, पौर्णिमा कुठे इथं होती ना? प्रॅक्टिसची टीम आहे, त्याची टीम ती.
बोल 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 बोल, चल चल चल. अरे तू युट्यूबवर लाईव्ह येणार आहेस.
हा कुठे गेला आता? बंट्या कुठे गेला?
वैदी रे वैदी साहेब
साहिल वैदे साहिल.
तू जायच्या वाटी बॉल पाहिजे तो अक्षर आपण शोधा नाही
आता मी बघ, इथं समजणार नाही.
तर नको तर नको.
आणि हे पण घे, प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक.
आणि चौथं पारितोषिक.
दहा रुपये म्हण.
जर चांगला आलं तरच टाक.
महालक्ष्मी भैरी भवानी चषक करबुडे खापरेवाडी ओपन भव्य अंडरआर्म स्पर्धा दोन हजार पंचवीस पहिलं पर्व, पहिल्या पर्वाचा दुसरा दिवस.
भेटतं काय?
प्रथम पारितोषिक दहा हजार रुपये, तसेच दुसरे पारितोषिक सात हजार रुपये.
इथे ग्राउंडमध्ये जेवण बनवणार आहे, ग्राउंडमध्ये म्हणजे बाजूला. आणि आमचा सुमित खापरे, सुमित खापरे पाण्याची टाकी नेतोय बघा.
आणि अशा तऱ्हेने
One man show, one man show
हे शाहीर कशासाठी तुला बोलवलं ते? तिथं तिघे तिघे जण असताना माझी गरज काय? आम्ही त्या शूटिंग करतोय.
blog बनवत आहे हा तेजस रावनंग, जे एस डब्ल्यूचा मालक. मित्रांनो, आम्ही आता इथे जेवण बनवलेलं आहे आणि आम्ही आता सर्व कमिटीचे प्लेयर. काय रे, आपण जेवायला काय बनवलंय? डाळ आणि भात. हे बघा, जेणेकरून आम्हाला घरी जाऊ जायला लागू नये म्हणून आम्ही इथंच जेवण बनवलं आहे बघा. आणि आमचे आचार्य आहेत परशु खापरे.
रोहित.
जेवायला या सगळ्यांनी.
हां येतात, चला.
ज्ञानू तू पण जेवायला ये.
हां जेवायला बसतो आता. नदीच्या बाजूला आम्ही जेवायला बसतो. हे बघा,
इकडे भैया पावतात आहे.
हे बघा, मस्तपैकी नदीच्या बाजूला. कमेंट करून सांगा ही, ही जागा कशी आहे. हे बघा, महारवळनाथ टीमचे खेळाडू जेवत असताना हे बघा, आशिष मोहिते, विनय पाचकुडे. तुझं नाव काय रे? विघ्नेश पाचकुडे. हे जेवण विनय, जेवण कसं झालंय? होय ना? मला सबस्क्राईब कर हा, kokancha ankesh.
ए कोणाला पाठव.
आणि हा आहे संतोष तांबे, जाने माने खेळाडू, मॅन फ्रॉम करबुडे. आजच्या दिवसाचे सामने झालेले आहेत.
होऊ नये यासाठी तुम्ही लवकरात लवकर उपस्थिती दर्शवा आणि आपले सामने खेळा.
शेवटचा सामना एम एच झिरो आठ आणि सांडीवाडी यांच्यामध्ये झाला आणि एम एच झिरो आठ संघ जिंकला आहे.
धन्यवाद.
आणि आजच्या दिवसाचे सामने सगळे संपलेले आहेत.
मंडळातील सर्व सदस्यांनी.
चला, वाटतंय तुम्हाला?
बरं आहे, धन्यवाद. आम्ही जिंकलो आहे, दोन राऊंड जिंकलो आम्ही. आम्ही बसवर आहे, बसवर.
दिवसाचे सामने समाप्त झालेले आहेत आणि आता आम्ही सगळं आटपत घेतोय बघा.